तो कसा ऑटोमॅटिक आहे. त्याच्यामध्ये मी काय येतोय, मी एक्झाम्पल काय देतोय, कारण गुड गव्हर्नन्सचे सगळे प्रिन्सिपल त्या एका ॲपमध्ये मी टाकलेले, ऑल मी एक्सप्लेन करतो. पण आपण ॲप तयार केलं. मग ॲप तयार करण्यासाठी मी काय केलं की let us understand the process. एखादी कंप्लेंट आली म्हणजे आपली प्रोसेस काय, कंप्लेंट येते, आपण ते फॉरवर्ड करतो, तो अधिकारी असाइन करतो दुसऱ्याला, त्याच्याकडून रिपोर्ट येतो, रिपोर्ट आला तो ते अधिकाऱ्याकडे जातो आणि ते त्याला कळवलं जातं किंवा नाही कळवलं जातं आणि क्लोज होते. ही प्रोसेस आहे. पुढे लेखी कंप्लेंट ज्या येतात त्या ॲड्रेस का होत नाही, कारण पन्नास टक्क्यापेक्षा जास्त कंप्लेंट एका अधिकाऱ्याकडे गेल्या की तो लिहून पाठवता, ही कंप्लेंट ज्या विभागाशी संबंधित नाही त्या विभागाकडे आहे, त्यांच्या पाठवली येते. पन्नास टक्के कंप्लेंट अशा बाजूला जातात. आणि मग व्यक्ती एक वेळेस फॉलो करतो, दोन वेळेस करतो, तीन वेळेस करतो, सोडून देतो. किती जणांकडे जाणार? कारण मला लिमिटेशन आहे, माझं कुटुंब आहे, मला नोकरी आहे, माझा व्यवसाय आहे, मी किती फॉलो करणार? तर साहेब आले भेटतील नाही भेटतील, उत्तर हा एक प्रकार. असं का होतं? त्याचं बेसिक कारण असं आहे की अकाउंटेबिलिटी फिक्स नसते किंवा अकाउंटेबिलिटी फिक्स केली जात नाही, जबाबदारी जात नाही. तर एक व्यक्ती जर त्याला जबाबदार असेल आणि त्यांनी काम जर केलं नाही, त्याला त्याची पनिशमेंट जर भेटणार असेल आणि he or she is held responsible, response वाढतो. दुसरी गोष्ट, जे काही येतं त्याचं पिरियॉडिक रिव्ह्यू होणं गरजेचं असतं. त्याच्यावरती काय झालं, काय अडचणी आल्या, त्याला मदत करणं अपेक्षित आहे, ही दुसरी गोष्ट झाली. आणि तिसरी गोष्ट, ज्या स्टेजेस आहेत, मी पाच स्टेजेस असेल तर पाच स्टेजेसची आवश्यकता आहे का? जितक्या माणसाच्या माध्यमातून जातं तेवढ्या माणसाची आवश्यकता आहे का? तेवढं प्रोसेस करण्याचा तेवढा वेळ गरजेचा आहे का? त्या सगळ्याचा अभ्यास केल्यानंतर आम्ही डिझाईन केलं ॲपचं. आता ॲपचं डिझाईन असं होतं की नवी मुंबईमधला किंवा इतर पी एम बी मला जे होतं, पी एम ज्या एरियामधले, पुणे मेट्रोपॉलिटन एरियामधला कोणत्याही नागरिकाला जर कंप्लेंट टाकायची, फक्त त्यांनी तो ॲप डाउनलोड करायचा. त्या तिथल्या ॲपचं नाव होतं N M M C E connect. Download करायचा, एक वेळेस त्याची क्रेडेन्शियल्स द्यायचे, म्हणजे जे काही त्याचे रेसिडेन्सी आहे, आणि एखादी कंप्लेंट टाकायची. ॲप ओपन करायचा, फर्स्ट बटन, सेकंड तुमचा वॉर्ड सिलेक्ट करायचा. वॉर्ड तुम्हाला टाकावा, त्याच्यात ड्रोप ड्रिल डाऊन असेल, वॉर्ड सिलेक्ट करायचा. कंप्लेंटमध्ये सुद्धा आम्ही ड्रिल डाऊन केलं होतं. सगळ्या कंप्लेंट प्रकारचे जवळजवळ दीडशेच्या आसपास आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे कंप्लेंट केलं. त्याच्या व्यतिरिक्त काही टाकायचं टाकू शकतो, ते ड्रिल डाऊन चेक करायचं. फोटो असेल, व्हिडिओ असेल तर ते टाकायची प्रोव्हिजन होतं, ते करायचं आणि अपलोड करायचं. थ्री स्टेजेस, फोर्थ क्लिक ठेवणार नाही अशा प्रकारचा ॲप. आता हे झालं तर the moment it is uploaded, complaint upload केली, त्या मोमेंटला दोन घटना घडतात. एक, ती कंप्लेंट असाइन होते ज्या अधिकाऱ्याला काम करायचे त्याला, कारण त्याचा अल्गोरिदम पाठीमागे बॅक एंडला आम्ही केलेला होता. So it is assign to a particular office only, not to somebody else. आणि त्या अधिकाऱ्याला ते फॉरवर्ड करण्याचा किंवा पुढे शिफ्ट करण्याचा अधिकार नव्हता. तर चुकून समजा एखादी आलीच तर ती माझ्यापर्यंत रेफर करायची सांगितलं होतं, तुम्ही स्वतः नाही करायची. त्यावेळेस माझ्यापर्यंत सांगितलं तर ऑटोमॅटिक रेफर करायचं सुद्धा करणार नाही, स्वतः करून घेतो.
असाइन झाले. असाइन झाल्यानंतर इतक्या पुरतं होणार नाही, तर मग पुढं काय केलं की ट्वेंटी फोर आवर्स टाइमलाईन त्याच्या ठरवून दिली होती अल्गोरिझममध्ये. विदिन ट्वेंटी फोर आवर्स त्या अधिकाऱ्याने, जे असाइन अधिकारी आहे त्यांनी ती ओपन करायची, फक्त ओपन करायची, नथिंग मोर दॅन that, open करायची. कारण कंप्लेंट कोण बघितलं तर पाहिजे, वाचलं तर पाहिजे. आणि त्याची पहिली स्टेप म्हणजे कंप्लेंट काय बघितलं पाहिजे, त्याची ओपन करायची. जे पत्र आलं तर आम्ही अगोदर टिकून पाठवून दिले, वाचत सुद्धा नाही. तर याच्यामध्ये तुम्ही ओपन करा. आता ओपन केलं म्हणजे वाचलं असं सिस्टम द्वारा दिसतं की यस हॅज ओपन. जर समजा त्या अधिकाऱ्याने ट्वेंटी फोर आवर मध्ये ओपन केली नाही तर ट्वेंटी फोर आवर फर्स्ट सेकंडला that complaint will automatically escalated to higher officer. फक्त एवढंच नाही, ज्या मोमेंटला ती कंप्लेंट एस्केलेट होते किंवा ग्रीव्हन्स एस्केलेट होतं त्या मोमेंटला ज्या अधिकाऱ्याने ओपन केली त्याला ऑटोमॅटिक सिस्टमद्वारे शोधायचं होते. ऑटोमॅटिकली सिस्टम दोन्ही ऍक्शन एकाच वेळेस होतात, escalation and notice. Escalate to higher officer, notice to the concern officer. स्टार्टिंगला अधिकाऱ्यांवर असं कुठं असतं का? पहिल्या आठ दिवस एवढ्या नोटीस गेल्या की ते परेशान झाले की ओपन करायला. आणि शेवटी अकाउंटेबिलिटी आहे, तुमचा इफेमरल रोल आहे, तुमच्या ऍक्शन घेण्यासाठी तुम्हाला डॉक्युमेंट तयार करावं लागतं, ते डॉक्युमेंट ऑटोमॅटिक सिस्टम तयार तयार. तर त्याचा फॉर्मॅट व्यवस्थित करून दिला होता, जो रूल्स मध्ये बसला तो फॉर्मॅट व्यवस्थित करून टाकला होता. जसे केलं की फक्त त्याचं नाव टाईप ऑटोमॅटिक होतं, ऑटोमॅटिक कोणाला डिस्क्रिप्शन नव्हतं, ऑटोमॅटिक सिस्टम मध्ये जायचं आणि ते त्याच्या नावावरती ऍड ऑन होत त्याचं उत्तर पण मला येणार अपेक्षित होतं. समजा त्यांनी ओपन केली तर मग त्या कंप्लेंटला depending on complaint three to seven days आणि काही केसमध्ये तीन आठवडे चार आठवडे असा वेळ दिला होता, कारण काही गोष्टी ज्या असतात प्लॅनिंग डिपार्टमेंटच्या बिल्डिंगच्या त्यांना खूप वेळ लागतो, त्यांना त्या अनुषंगाने दिलं होतं. त्या three five seven days ninety percent याच्यामध्ये त्यांनी ते उत्तर द्यायचं, म्हणजे कंप्लेंट ॲड्रेस करून उत्तर द्यायचं. जर तिथेही समजा त्यांनी त्या वेळ पाळली नाही तर सेम प्रोसेस होतो, एस्केलेट होणार, नोटीस जाणार, सेम. ती ओपन नाही केली, तीच उत्तर नाही दिलं तर उत्तर दिलंच तर नागरिकांना उत्तर जाणार. आणि इन बिटवीन नागरिकांना हे माहिती की ज्या मोमेंटला अपलोड केली त्या मोमेंटला ते कोणत्या अधिकाऱ्याकडे गेली, त्याच्याकडे ट्रॅकर होतं की तुमच्या यांच्याकडे अधिकार आहे, इतक्या वाजता गेलेली आहे. त्या कोणत्याही क्षणी तुम्ही ओपन करून बघू शकता तुमच्या कंपनीचं स्टेटस काय आहे, त्याचं उत्तर आलंय का, उत्तर आलं तर तुमच्यावरती येईल, तुमच्या जे काही ईमेल दिला असेल, फोन असेल किंवा व्हॉटएव्हर दिला असेल त्याच्या माध्यमातून आपल्याला येईल. उत्तर आल्यानंतर नागरिकांना कंप्लेनंटला ही आम्ही मुभा दिली होती की तुम्ही त्या उत्तराशी सहमत आहात असहमत आहात.
Are you satisfied or not satisfied? तर दोन बटन समोर यायचे, सॅटिस्फाईड किंवा अनसॅटिस्फाईड. सॅटिस्फाईड म्हटलं तर complaint will be closed, unsatisfied म्हटलं तर complaint will be escalated. It will not go to the same officer, it will go to escalate higher officer. And higher officer has to get it verified. त्यांनी योग्य केलं, अयोग्य केलं, असं थ्री टाइम्स आम्ही चान्सेस देतो. पण काही लोकांना काही केलं तरी सॅटिस्फाय होत नाही, अशी पण परिस्थिती आहे. म्हणजे मी जर उत्तर दिलं तर ते मला मान्यच नसतं, असेही काही असतात कमी.